Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थीसाठी महत्त्वाची बातमी. आधार अपडेट नसल्याने थांबला 67,014 जणांचा लाभ. पुन्हा लाभ सुरू करण्यासाठी करा ही प्रक्रिया. सोलापूर जिल्ह्यात संजय गांधी निराधार योजनेचे 70,000 लाभार्थी तर श्रावणबाळ योजनेचे 90 हजारांवर लाभार्थी आहेत. पण त्यातील 34,000 लाभार्थींनी मागील 12 महिन्यात हयातीचा दाखलाही दिलेला नाही आणि बँक खात्याला आधार अपडेट देखील केलेले नाही. दुसरीकडे शासनाकडून आता लाभार्थीच्या बँक खात्यात DBT द्वारे पैसे जमा केले जात आहेत. पण अजूनही जिल्ह्यातील 67 हजारांहून अधिक लाभार्थींनी बँक खाते DBT पोर्टलवर अपलोड न केल्याने त्यांचाही लाभ थांबला आहे. श्रावणबाळ योजनेचा लाभ 65 वर्षांवरील ज्येष्ठांना घेता येतो, ज्यांना त्यांच्या कुटुंबातील कोणीच सांभाळत नाही असे लोक या योजनेसाठी पात्र आहेत. सोलापूर शहरात संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेतील सर्वाधिक 27 हजारांवर लाभार्थी असून त्या खालोखाल उत्तर सोलापूर तालुक्यात दोन्ही योजनांचे 25 हजारांवर आणि माढा तालुक्यात 23,000 लाभार्थी आहेत. निराधार योजनेत विधवा, परित्यक्त्या, आधार नसलेल्या, कुटुंबाचे उत्पन्न अत्यल्प असलेल्या महिला आहेत. दरम्यान लाभ वितरणाची पद्धत आता पूर्णतः बदलली असून प्रत्येक लाभार्थीस आता त्या त्या तालुक्यातील तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयात जाऊन त्यांचे आधार अपडेट केलेले बँक खाते DBT पोर्टलवर अपलोड करून घ्यावे लागणार आहे. त्यानंतर त्यांचा लाभ सुरू राहणार असून पूर्वीच्या लाभाचीही रक्कम मिळणार आहे. DBT पोर्टलवर बँक खाते अपलोड करावे लागेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेता येणार नाही. निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थींनी योजनेचा लाभ घेताना जो बँक खाते क्रमांक दिला त्या खात्याला आधार अपडेट करणे आवश्यक आहे. याशिवाय शासनाच्या DBT पोर्टलवर ते अपलोड करणे आवश्यक असून त्यानंतर सर्वांना लाभ मिळेल. शिल्पा पाटील, तहसीलदार, संजय गांधी निराधार योजना, सोलापूर. लाडक्या बहिणींना NOC चे बंधन. सोलापूर जिल्ह्यात अद्याप दरमहा 300 ते 350 महिला संजय गांधी निराधार योजनेच्या लाभासाठी अर्ज करतात. त्या अर्जावर तालुका स्तरावर तहसीलदारांची समिती निर्णय घेते. पण नव्याने अर्ज करणाऱ्या लाभार्थींना आम्ही शासनाच्या दुसऱ्या कोणत्याही वैयक्तिक योजनेचा, विशेषतः मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत नसल्याचे लेखी देणे बंधनकारक केले आहे. त्यानुसार समितीकडून अर्जदार महिला खरोखर दुसऱ्या शासकीय योजनेची लाभार्थी नसल्याची खात्री केली जात आहे. सोलापूर जिल्ह्यातील लाभार्थी. निराधार श्रावणबाळ चे लाभार्थी 1,73,000, आधार अपडेट केलेले 1,39,000, लाभ बंद असलेले 34,000.